टायगर ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीने प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर राज्यस्तरीय एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले आहे. सदरच्या या धरणे आंदोलनामध्ये टायगर ऑटो युनियन संघटनेने अशी मागणी केली आहे की महाराष्ट्र मंत्रिमंडळाने नुकताच बेरोजगार युवकांना स्वयंरोजगाराची संधी देण्याच्या नावाखाली ई बाईक टॅक्सीला परवानगी देण्याचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने रोजगार निर्मितीच्या नावाने ई बाईक टॅक्सीला दिलेली मंजुरी राज्यातील ऑटोरिक्षा चालकांच्या जीवावर उठणार असून यामुळे ऑटोरिक्षा चालक देशोधडीला लागेल. महायुती सरकार राज्यात नवीन रोजगार निर्मिती करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करत टायगर ऑटो रिक्षा संघटनेकडून आज रोजी राज्यस्तरीय एक दिवसीय धरणे आंदोलन प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड समोर आज करण्यात आले आहे. सदरच्या या एकदिवसीय धरणे आंदोलनासंदर्भात टायगर ऑटो रिक्षा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष अहमद बाबा यांनी आज बुधवारी दुपारी पावणे दोन वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे.
मी अहमद बाबा, टायगर ऑटो रिक्षा संघटना प्रदेश अध्यक्ष. जसे की आज एक दिवसीय राज्यस्तरीय धरणे आंदोलन आहे. आज आम्ही प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड येथे धरणे आंदोलन करत आहे. जसं की महाराष्ट्र शासनाने ई बाईक टॅक्सीला परवानगी दिलेली आहे. जे ई रिक्षा आहेत त्याला परवान्याचं धोरण लागू झालं पाहिजे. शहरातील अवैध वाहतूक बंद झालं पाहिजे. कारवाईच्या नावावर फक्त रिक्षा चालकांना आर टी ओ वाहतूक पोलीसची दादागिरी करत आहे, कारवाई करत आहे, ते बंद झाली पाहिजे. खुले परवाने बंद झाले पाहिजे. वाघी येथील पासिंग ट्रॅकला गेल्यावरती तेथील कर्मचारी रिक्षा चालकांची पिळवणूक करत आहेत, ते बंद झालं पाहिजे. जे कल्याणकारी महामंडळ आहे, फक्त कल्याणकारी महामंडळ घोषणा केलेली आहे, त्याचं बजेट पण आलेलं आहे. जे सभासद नोंदणी पाचशे रुपये आणि नोंदणी शुल्क तीनशे रुपये हे अट रद्द करून आमच्या ज्या सूचना दिलेल्या आहेत डेलिगेशनच्या माध्यमातून ते लागू करून तात्काळ लागू केले पाहिजे. शहरातील अवैध वाहतूक यांच्याकडे कोणाचीच बघण्याची भूमिका नाही, फक्त येऊन जाऊन रिक्षा चालक रिक्षा चालक हे चालणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन तर आज आहे, पूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची आम्ही पुढची भूमिका आहे.